बघा, कुणाल कामरा ही जी वृत्ती आहे, आपण पाहिलं असेल की मागच्या काळामध्ये केंद्र सरकारवर, आदरणीय मोदीजीवर यांनी कायम टीका करण्याचं काम केलेलं आहे आणि आता सध्या त्यांचं दुकान बंद झाल्यामुळे त्यांनी आता या ठिकाणी आदरणीय शिंदे साहेबांवर टीका करण्याचा प्रयत्न केला आहे. एका हातामध्ये संविधान दाखवतायत, त्या संविधानाच्या भरोशावरच रिक्षावाला या राज्याचा मुख्यमंत्री झाला. एक प्रकारे तो संविधानाचा अपमान ते या ठिकाणी करतायत. गरीब माणसाने मुख्यमंत्री होऊ नये अशा पद्धतीचं जर त्यांना वाटत असेल तर मला वाटतं हे निषेधार्ह बाब आहे. आणि त्यांना वाटत असेल की मी बोलल्यानंतर काहीच होणार नाही, तर कालच्या दिवशी शिवसैनिकांनी त्यांचा चमत्कार त्यांना दाखवलेला आहे. आमचे आमदार आदरणीय मुरजीभाई पटेल, मुरजीभाईंनी त्या ठिकाणी त्यांच्यावर गुन्हा सुद्धा दाखल केलेला आहे. या 2 दिवसामध्ये जर त्यांनी माफी मागितली नाही तर शिवसेनेच्या स्टाईलने त्यांच्या तोंडाला शिवसैनिक काळं फासतील, त्यांना फिरणं मुश्किल करून टाकतील, असा आमचा त्यांना इशारा आहे.
आदित्य ठाकरेंनी मात्र पाठिंबा जो आहे तो त्यांच्या वक्तव्याला दिलेला आहे. रात्री 12:30 वाजता आदित्य ठाकरेंनी ट्विट केलंय.
संजय राऊत हे त्याचंच बावलं आहे. आणि मूळ म्हणजे संजय राऊतांना जिथं काय विघ्न दिसते, जसं एखाद्या माणसाची वृत्ती असते, कुठे भाजी बनली तर मीठ हातात घेऊन फिरावं आणि ती खारवट करावी, तेवढा हा खारवट माणूस आहे. त्यामुळे त्यांच्याकडनं आम्ही दुसऱ्या अपेक्षा ठेवूच शकत नाही.
आदित्य ठाकरेचा ट्विट.
आदित्य ठाकरे म्हणजे काय, अहो त्यांनी शिवसेना प्रमुखांचे सगळे नियम तोडले. बाळासाहेबांनी सांगितलं होतं की शिवसैनिकाला मुख्यमंत्री करेल, ते सगळे नियम तोडले. आपण स्वतः मुख्यमंत्र्यांच्या बरोबर मंत्री झालेत, एखादा शिवसैनिक त्या ठिकाणी मंत्री होऊ शकला असता. शिवसेनेची व्याख्या यांना पहिले कळली नाही, त्यांनी आमच्यावर टीका करू नये.
राज ठाकरे यांनी म्हटलंय की एक नव्हे तर असंख्य खोक्याबाई विधानभवनात, विधिमंडळात आहेत.
काल त्यांना स्वप्न पडलं असेल या खोक्यांचं, मला तरी असं वाटतं हे कधीच चाललेलं चित्र आहे. त्यामुळे ज्यांचा एक साधा आमदार निवडून देऊ शकत नाही, भाषणापुरती गर्दी असते पण आमदार आणू शकत नाही, असं चित्र त्यांचं आहे. त्यामुळे आता कुठेतरी ऊर्जेमध्ये यावं, मुंबई महापालिकेकरता माझं अस्तित्व आहे हे दाखवावं, याच्याकरता हा केविलवाणा प्रयत्न आहे.
कुणाल कामरा यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यावरती सुद्धा टीका केली आहे. तानाशाह असं त्यामध्ये उल्लेख केला.
नाही, त्याचं दुकान बंदच पडलं होतं. मी आपलं म्हणलं की मोदीजींवर सुद्धा या माणसाने टीका केलेली आहे. त्यामुळे आता त्या ठिकाणचं दुकान बंद पडल्यानंतर आता शिंदे साहेबांच्या बाबतीत बोलायला निघाले. मला तरी असं वाटतं कुठेतरी धंदा पाणी वाढावा याच्याकरता हे काम केलेलं आहे.